नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आणि बाहेरील राज्यातील चेन्नई आणि हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 22 जुलै 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 270 वाहनांमधून 3500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी 1500 रुपये, जास्तीत जास्त 2951 रुपये आणि सरासरी 2700 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे आज 89 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला 3000 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळाला आहे, तर मोठा सुपर कांदा 2700 रुपयांपासून 2850 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 2600 रुपयांपासून 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. जनरल कांद्याला 2600 रुपयांपासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 2200 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गुलटी कांद्याला 1500 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. चेन्नई येथे आज 50 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोल्टी कांद्याला 2400 रुपयांपासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 2600 रुपयांपासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 3100 रुपयांपासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 3200 रुपयांपासून 3300 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे 3300 रुपयांपासून 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला 3400 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. आणि हैदराबाद येथे आज 65 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये बिग साईज कांद्याला 2900 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मुक्कल साईज कांदे 2800 रुपयांपासून 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला 2500 रुपयांपासून 2700 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा 2000 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि मीडियम साईज कांदे 2900 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.